मकर संक्रांती म्हटलं की महिलांचा आवडता कार्यक्रम तो म्हणजे हळदी कुंकू. आणि हळदी कुंकू ही आता सध्याच्या काळातील प्रथा नसून एक सोहळा झालेला आहे. आणि या निमित्ताने आपल्या मैत्रिणी एकत्र येतात, विचारांची देवाणघेवाण होऊन तिळगुळ आणि लाडू देतात. आणि या हळदी कुंकवामध्ये सुवासिनी बायकांना ओटीमध्ये देण्यात येणारे वाण आहे हे फार महत्त्वाचे असते. अन्य भाषेत याला गिफ्ट म्हणतात, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये याला वाण म्हणतात. नवविवाहित ज्या मुली असतात त्यांच्यासाठी पहिली 5 वर्ष ठरलेले वाण असतात. त्यामध्ये हळदी कुंकू, हिरव्या बांगड्या, फणी, आरसा आणि टिकल्या किंवा नारळ हे 5 प्रकारचे वाण असतात. या 5 वर्षानंतर मात्र महिलांना हळदी कुंकवासाठी काय वाण द्यावे हा मोठा प्रश्न पडलेला असतो. अमुक वस्तू घेतली तर ती एखाद्याकडे असेल तर, तमुक गोष्ट घेतली तर त्याला तिचा काय उपयोग होईल, असे प्रश्न वाण देणाऱ्या महिलेला पडत असतात. म्हणूनच मैत्रिणींनो, मी आज तुमच्या खिशाला परवडेल अगदी स्वस्त आणि मस्त अशा वाण देण्यासाठीच्या वस्तू तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर पहिली वस्तू आहे बांगड्या. तर सुवासिनी बायकांचे लेणं म्हणजे बांगड्या. बांगड्याशिवाय आपल्या हाताला, सौभाग्याला शोभाच नसते. त्याशिवाय तुम्ही तुळससुद्धा देऊ शकता. तुळससुद्धा खूप महत्त्वाचे आहे, कारण तुळशीशिवाय आपल्या घराला, आपल्या घरच्या अंगणाला शोभाच नसते. तर तुळशीचं रोपसुद्धा तुम्ही महिलांसाठी देऊ शकता. एखाद्याला धार्मिक आवड असेल तर त्याच्यासाठी तुम्ही पुस्तकं, हरिपाठ, कोणत्याही प्रकारची धार्मिक पुस्तकं तुम्ही देऊ शकता. यामध्ये हरिपाठामध्ये 10 ते 15 रुपयामध्ये तुम्हाला भेटून जातात, तर जास्त क्वांटिटीमध्ये आपल्याला स्वस्त दरामध्ये भेटून जातील. त्यानंतर मेहंदी कोन. हमखास हातावरती बायकांच्या, महिलांच्या किंवा लहान मुलींना आवडणारी वस्तू किंवा एखादी गोष्ट आहे ती म्हणजे मेहंदी कोन. तर मेहंदी काढायला कोणाला आवडत नाही असं होऊ शकणार नाही. तर मेहंदी कोन लावल्यानंतर त्याचा उपयोगसुद्धा देणाऱ्या सुवासिनींना होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही मेहंदी कोनसुद्धा पर्यायी वापरू शकता. आणि त्यानंतर सौंदर्य प्रसाधनाचं साधन म्हणजे ते आहे लिपस्टिक. तर लिपस्टिकसुद्धा स्वस्त दरामध्ये जास्त क्वांटिटीमध्ये तुम्ही घेतलात की लिपस्टिकसुद्धा छान पर्याय आहे. त्यानंतर आपल्या संसारामध्ये जास्त प्रमाणात लागणारे असतात भांडी. तर किचनमध्ये बाऊल हा प्रकार तर आपल्याला लागतोच, कारण बाऊलशिवाय आपली कुठलीच कामं होत नाहीत. एखाद्या शोचे वस्तू ठेवण्यासाठी किंवा एखादी डिश आपल्याला सर्व करण्यासाठी बाऊलचा यूज होऊ शकतो. त्यामुळे बाऊलसुद्धा तुम्ही वाणासाठी यूज करू शकता. आणि त्याशिवाय प्लास्टिकचे डबे अगदीच मोठ्या छोट्या आकारामध्ये आपल्याला घरगुती वापरातील जे कोणते डबे आहेत ते तुम्ही वाण देण्यासाठी देऊ शकता. आणि त्यानंतर इथे आहे रांगोळीचा छोटा डबा. तर तो रांगोळीसाठीचा डबासुद्धा देवघरामध्ये आपल्याला उपयोगात येईल. त्यानंतर मोठा डबासुद्धा तुम्ही घेऊ शकता. स्टीलचे डबे आहेत, त्यामध्ये छोटे डबे आपण जे टिफिनला वगैरे वापरतो ते डबे यूज करू शकता, किंवा छोटी किटली असते तीसुद्धा छान वाटेल आपल्याला वाण देण्यासाठी. मोठ्या आकाराचे डबे ज्यामध्ये आपण साखर, चहा पावडर, बाकीच्या गोष्टी ठेवत असतो. आणि त्याचशिवाय आहे वॉटर बॉटल, प्लास्टिकची बॉटल तुम्ही देऊ शकता. त्यानंतर चहाची गाळणी घेऊ शकता. इथे पुरणाची चाळणीसुद्धा आहे. किचनमध्ये सर्वात जास्त उपयोगी येणारी वस्तू आहे ती म्हणजे कंटेनर डबा, अगदी छोटा.
चौकोनी आकाराचा डबा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही त्यामध्ये डाळीसुद्धा ॲड कराल. तर शिवाय छोटे बास्केटसुद्धा खूप छान दिसतात. शोपीस म्हणून आपण त्यामध्ये फुलदाणी वगैरे किंवा फुलं कुठल्याही वस्तू ठेवण्यासाठी अगदी उपयोगात येईल. प्लास्टिकच्या डब्याचा कुठलाही वापर करा तुम्ही, तो अगदी उपयोगातच येईल. त्यामुळे प्लास्टिकचा डब्याचा कोणताही कंटेनर असू द्या, तुम्ही त्यामध्ये यूज करा. काही जणांना वाणांमध्ये पंचीपाळ, आरती, पंत्या या धार्मिक वस्तूंचा वापर करायला खूप आवडतो. हा ऑप्शनसुद्धा खूप करेक्ट आहे. तर इथे रबर किंवा क्लिप्स आहेत, क्लचर्स आहेत. साडी घातल्यानंतर साडीवरील मॅचिंग असे पर्स तुम्ही घेऊन देऊ शकता. त्यानंतर निरी पिन्स आहे, साडी पिन्स आहे. याशिवाय आपण खाद्यपदार्थ देण्यासाठी गुळाचा वापर करू शकतो. गुळसुद्धा खूप पौष्टिक असल्यामुळे वाण देण्यासाठी सुद्धा पर्यायी ऑप्शन आहे. त्यानंतर क्लिप्स आहेत, निरी पिन्स आहे आणि छोटे पॉकेटसुद्धा आहेत. याशिवाय पेपर सोपसुद्धा देऊ शकता. घराच्या बाहेर पडल्यानंतर प्रदूषणयुक्त असा पेपर सोप आपल्या वाणासाठी खूप छान असा ठरू शकेल. शिवाय आपण नेलपेंट्ससुद्धा देऊ शकतो. बायकांच्या अगदी जवळची वस्तू आहे ती म्हणजे नेलपेंट्स. खराब झाली की पटकन बदलणारी गेलेली ही म्हणजे वस्तू आहे नेलपेंट्स. तर मग नेलपेंट्स अगदी 10 ते 15 रुपयांमध्ये आपल्याला स्वस्त दरात भेटते. आणि त्यानंतर टिकली, तर टिकलीसुद्धा आपल्या सौंदर्याचं प्रतीक आहे. सुवासिनी बायकांचं अगदी टिकली हे प्रतीक असल्यामुळे तुम्ही चंद्रकोर टिकली, डिझाईनची टिकली, कुठल्याही प्रकारच्या टिकल्या तुम्ही घेऊ शकता आणि वाण म्हणून देण्यासाठी छान असा पर्याय आहे. यानंतर आपण चमचे देऊ शकतो, पळी देऊ शकतो किंवा भातवाडी अशा भरपूर प्रकारचे स्टीलचे आपण चमच्यांचे प्रकार देऊ शकतो. सुवासिनी बायकांना ओटी भरण्यासाठी लागणारा ब्लाऊज पीस असतो, तो सुद्धा तुम्ही डिझाईनमध्ये द्या, म्हणजे देताना सुद्धा अट्रॅक्टिव्ह वाटेल. तर त्यानंतर इथे आहे करंडा. तर हळदी कुंकवाचा करंडासुद्धा छान अशा डिझाईनच्या आकारामध्ये तुम्ही खूप साऱ्या व्हरायटीजमध्ये आपल्याला भेटतात. त्यानंतर आपण धार्मिक वस्तूंमध्ये अगरबत्तीचा सुद्धा वापर करू शकता. तर अगरबत्ती 15 ते 20 रुपयांमध्ये आपल्याला मिळते. त्यानंतर इथे आहे पितांबरी. तर पितांबरीचा सुद्धा वापर छान होतो. महिलांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे तो म्हणजे साडी. अनेकदा ठेवणीतल्या साड्या ठेवण्यासाठी आपण साडी कव्हरचा सुद्धा वापर करू शकता आणि वाण म्हणून देण्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. प्रदूषणयुक्त राहण्यासाठी आपण सॅनिटायझरची छोटी बॉटल वाण म्हणून देऊ शकतो. त्याशिवाय हातरुमाल ही तर प्रत्येकाला लागणारी गोष्ट आहे. 10 रुपयांमध्ये हातरुमालाचे अनेक चांगले प्रकार आपल्याला बाजारात मिळतात. काय मग मैत्रिणींनो, विचार कसला करताय? आवडल्या वस्तू? तर मग या सर्व वस्तूंपैकी एखादी वस्तू तुम्ही 10 ते 20 रुपयांपेक्षाही कमीत कमी मिळणाऱ्या वस्तूंची निवड करा आणि नक्की हळदी कुंकवामध्ये मकर संक्रांतीला वाण म्हणून सुवासिनींना भेट द्या. यंदाच्या मकर संक्रांतीमध्ये हळदी कुंकू दिल्या जाणाऱ्या हटक्या आणि युनिक वस्तू तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि यापैकी कोणती वस्तू घेतली हे सुद्धा सांगायला विसरू नका. तुम्हाला व तुमच्या परिवाराला आपल्या चॅनलकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.